हा माधुरी, काही बोलल्या का मॅडम चेक केला का? नाही ना काकू, काहीच नाही म्हटलं, हसल्या फक्त. हो का? सोनोग्राफी काढली वाटते नाही? हो काकू, सोनोग्राफी काढली. शांतताई आता सोनोग्राफी पाहून सांगतील नाही का ते डिलिव्हरीसाठी किती वेळ आहे म्हणून? हो. हा माधुरी, काही दुखत बिकत काहीच नाही का? नाही काकू, काहीच नाही, असं नॉर्मलच लागते, थोडासा पण काहीच नाही दुखत. नाही ना काकू. शांतताई येत आहेत वाटते डॉक्टर. हे बघा, सगळं ठीक आहे, बाळ ठीक आहे, बाळाची पोझिशन पण ठीक आहे, सगळंच व्यवस्थित आहे. मॅडम आजची तारीख दिली होती डिलिव्हरीची म्हणून घेऊन आलो बा आम्ही. नाही नाही, बरं केलं आले तर तुम्ही घेऊन. कसं असते काकू, कोणाकोणाच्या केसमध्ये ते गर्भाशयातील जो पाणी आहे तो कमी होते, त्याच्यामुळे ठरलेल्या तारखेवर डिलिव्हरी होत नाही. जे वेदना यायच्या राहतात ते वेदना काही येत नाही. काय म्हणता मॅडम, हं, गर्भाशयाचं पाणी कमी झालं? नाही नाही, शी is all right, व्यवस्थित आहे सगळं काही व्यवस्थित आहे. नाही नाही, आता म्हटलं ना तुम्ही गर्भाशयाचं पाणी कमी झाल्यावर वेदना वगैरे येत नाही म्हणून. हां, ते मी दुसऱ्या केसबद्दल बोलत होते, यांच्या केसमध्ये तसं काही नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे. मग मॅडम डिलिव्हरी डिलिव्हरी कधी होईल? डिलिव्हरीला वेळ आहे, चार दिवस तरी वेळ आहे. काय मॅडम, चार दिवस वेळ आहे? मग आजची तारीख होती ना दिली. आता ते कसे राहते काकू, जेव्हा प्रेग्नन्सी थांबते तेव्हा आम्ही तारीख विचारतो. त्या मॅडमनी पण तारीख विचारली असणार, त्या तारखेनुसार त्यांनी ही तारीख दिली डिलिव्हरीची. आता यांच्या केसमध्ये असं झालं, आपण प्रेग्नन्सीची पाळीची तारीख सांगतो, यांची प्रेग्नन्सी महिन्याच्या शेवटच्या दिवसाची आहे असल्यामुळे यांना वेळ लागत आहे. असं असं त्यांनी म्हटलंही असणार की एक सोनोग्राफी शेवटी अजून काढावी लागेल म्हणून. म्हटलं होतं का ग? हो हो मॅडम, म्हटलं होतं त्यांनी. अं, बोलल्या होत्या की शेवटी एक सोनोग्राफी काढावी लागेल, मग त्याच्यानंतर सांगू म्हणाले डिलिव्हरीची तारीख. पण मी इकडे आधीच येऊन गेली. मग अं, इथं काढून घ्यायला पाहिजेत होता ना, यायला पाहिजेत होता चेकअपसाठी. आता मॅडम कसं आहे, सगळं व्यवस्थितच आहे, तर त्याच्यामुळे मग आम्ही आणलो नाही. बरं बरं, काही हरकत नाही. तर मॅडम मग ॲडमिट ठेवावं लागेल का? नाही नाही, ॲडमिट ठेवायची काही गरज नाही आहे. माधुरी, सकाळी उठल्यानंतर आणि सायंकाळी थोडा फिरत जा. हो मॅडम, फिरते, घरातल्या घरामध्ये हं, समोर फिरते मॅडम. मग अ, आता घेऊन जाऊ ना माधुरीला? हो हो, घेऊन जा. इथं मी फाईलमध्ये लिहून दिली आहे चोवीस तारीख डिलिव्हरीची डेट. चोवीस तारखेला वाट बघायचं, जर काहीच नाही वाटलं तर मग पंचवीस तारखेला घेऊन यायचं. अ, ठीक आहे मॅडम, ठीक आहे. हे बघा सर, असं आतमध्ये तुम्ही जाऊ नाही शकत, आतमध्ये पेशंट आहेत.
हे बघा मॅडम, ते पेशंट आमच्या इथलेच आहेत, मला जाऊ द्या आतमध्ये.
दोन मिनिट थांबा सर, मी मॅडमला विचारते आणि बोलवतील तर मग तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. थांबा सर, थांबा सर, ते आतमधले पेशंट बाहेर येत आहेत, थांबा. अ, मॅडम फीस बाहेर काउंटरवरती जमा करून घ्या. बरं ठीक आहे, चल बाई माधुरी. हां हॅलो विहीनबाई, फोन केले होते का तुम्ही?
हो, फोन केली होती ना. तुमच्या काही फोन आला नाही. चार एक वाजे मी लावली होती फोन, तर मग करतो म्हटलं आणि काही फोन आला नाही तुमच्या.
हो विहीनबाई, वेळच नाही मिळाली फोन करायला. आता ना दवाखान्यामध्ये आहोत आम्ही, चेकअप वगैरे झाला, आता जात आहोत. चेकअप सुरू होता, आतमध्ये होती म्हणून मोबाईलचा आवाज कमी करून ठेवली होती.
हो का, जात आहोत म्हणजे का म्हणाले आता मॅडम?
वेळ आहे म्हणाले डिलिव्हरीला चार दिवस, चोवीस तारीख दिली आहे आता.
बापा वीस तारीख दिली होती ना माधुरीकडे ना, ह्या इकडेच्या मॅडमचा पण नंबर आहे, जिथं चेकअप सुरू होता ना माधुरीच्या, त्या मॅडमचा फोन लावायला सांगाल बरं?
लावली होती माधुरीनं फोन लावली होती, बोलली. मग त्या मॅडमसोबत पण बोलल्या, तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं होते म्हटलं चार आठ दिवस इकडे क- कमी जास्त.
हो का, मी मोठी चिंतित बाबा, फोन नाही आला आतापर्यंत, नेला की नाही हॉस्पिटलमध्ये, असाच विचार करत होती.
नाही नाही ताई, तुम्ही जास्त चिंता करू नका.
नाही नाही, चिंता वगैरे नाही करत मी, माहीत आहे माझ्यापेक्षा तुम्ही जास्त काळजी घ्याल माधुरीची.
नाही नाही ताई, तुम्ही पण घेता माझ्या पोरीची काळजी. माधुरी म्हणते पण की मला माझ्या सासूबाई आईसारख्या वाटतात म्हणून.
निघाला की दवाखान्यामध्येच आहात?
निघतच होतो आता, तर फोन बघितली तर मग तुमचा मिस कॉल दिसला तर म्हटलं फोन लावून घेते. अं, शांतताईला पण म्हटली चला म्हणून, तर त्या पण आल्या आहेत सोबत.
हो का?
अं, ठीक आहे ताई, मग आता आम्ही चाललो. अं, मग घरी गेल्यानंतर लावते फोन तुम्हाला.
हो ठीक आहे ठीक आहे.
आई आई मी मामाजींना फोन लावलो होतो, आता निघालो तेव्हा तर दवाखान्यामध्ये आहोत म्हणाले. आई जाऊ का आपण?
अरे नाही नाही, जायची काही गरज नाही आहे, आताच फोन आला होता माधुरीच्या आईचा फोन आला होता आताच.
का म्हणाले मग?
वेळ आहे म्हणाले डिलिव्हरीला चार दिवस.
बापा आजची तारीख होती ना आई दिली हं? फाईलवरती?
हो आजची तारीख होती, पण तिथं सोनोग्राफी वगैरे काढला खरं, आणि मग सांगितलं म्हणतात की चार दिवस वेळ आहे म्हणून, तर आता ते घरी जात आहेत.
असा कसा आई बरोबर चेकअप नाही केला असणार. मी त्या मॅडमला लावतो खरं फोन.
नाही नाही, माधुरी बोलली खरं फोन लावून बोलली त्या मॅडमसोबत, तर म्हटलं म्हणते मॅडमनी की होते चार दिवस इकडे का तिकडे होते. महेंद्र मी का म्हणते, तू चालला जाशील परवाच्या दिवशी?
हो आई, माझाही विचार तसंच आहे. तू पण येऊन जाशील नाही? किती तारीख दिल्या मग डॉक्टरांनी?
चोवीस तारीख दिला आहे.
तर आई एक काम करू आपण ना, चोवीस तारखेला सकाळीच निघून जाऊ इथून.
हो तसं करू मग. चल बाबा स्वयंपाक करतो, आतापर्यंत स्वयंपाकही करायचीच आहे. नुसता विचारच करत होती मी, घेऊन गेले का नाही डॉक्टरकडे, घेऊन गेले असतील तर का झाला, असा तसा नुसता डोक्यातच विचार येत होता माझ्या. तुलाच फोन लावली मग तुझ्यासोबतच बोलत राहिली. विहीनबाईला लावली आधी फोन तर उचललाच नाही, दवाखान्यात होतो म्हणे, तर आवाज कमी होता म्हणे मोबाईलचा, करून ठेवला म्हणे.
आई बाबा कुठं गेले?
अरे तुझे बाबा तर याचच आहेत घरी. हा महेंद्र, का बनवू आता भाजी, कशाची बनवू?
हा बनव ना आई, कशाची पण बनव भाजी चालते.
आता गरम गरम बेसन भातच बनवते बढिया.
हो हो आई बनव बनव. शांताचा फोनही नाही आला, लावून बघू का फोन? सरपंच भाऊला करूनच पाहतो फोन. पप्पाजी स्वयंपाक झाला, ताट बनवू का जेवायसाठी? अरे सोनू थांब बरं थोडा वेळ. काऊन पप्पाजी? फोन लावून बघतो तुझी मम्मी येते की नाही येत, तर कधी तर थांबते दवाखान्यात, तर फोन काही आला नाही ना. आण बरं मोबाईल आण बरं. हो ठीक आहे पप्पाजी आणतो.
अरे शांता आली तू? बापा फोन वगैरे काही केली नाही ना? न कोणासोबत आली?
अहो गाडीवरच आली ना, समोर गाडी थांबली होती, मी उतरली.
बापा गाडीचा तर आवाजही नाही आला.
मला आला आवाज, पण मी म्हटलं कोणाची गाडी असेल.
काहून तर थांबली काहून नाही तू? काहून आली?
अहो थांबायची गरजच नाही पडली, माधुरीला पण सोबतच घेऊन आलो. डिलेवरी चार दिवसाच्या नंतर सांगितलं.
हो का, बरं झालं शांता आली तर. मला तर विचारच आला होता की उद्या तर मोबाईल आहे, कसं कसं का करायचं म्हणून. हं, बैलांच्या खांदे शेकणे वगैरे करावं लागते उद्या.
अहो जरी आज मी थांबली असती तर उद्या वापस आली नसती का? माधुरीची सासू वगैरे आली नसते का? आणि इंदूची आई पण आली असत्या. मग कशाला थांबली असती मी? आता कोणी सोबत नव्हते म्हणून म्हटलं चालली जाते. एकाच जणी राहिली सोबत तर मग हिंमत येते माणसाला, असं राहते ना. नाही ते का कमी आहे का इंदू? हं, माझ्यापेक्षा जास्त हुशार आहे ते, पण अशा वेळेस पाहिजे कोणीतरी सोबत. सोनू स्वयंपाक झाला का? भूक लागली बापा मला.
मम्मी स्वयंपाक तर झाला, पण आता भात तर कमी होईल बाबा.
काहून सोनू माझ्यासाठी नाही बनवला होता का?
<laughs> मम्मी बनवलो बनवलो, मजाक करत आहो.
चांगला काम आहे ना सोनू, हं? मस्त मजाक करून राहिला तू तर. विशाल का करत आहे?
भाजी शिजत आहे ना, तर भाऊ तिकडेच आहे गॅसकडे. मी पप्पाजीला विचारायला आलो की जेवण करून का म्हणून.
मी येते पटकन हातपाय धुवून, मग जेवण करू सोबतच.
जा जा शांता पटकन ये, हातपाय धुवून, भूक लागली.
हो हो हो. हे देवा, हा पोरगाई ना बेडरूम मधून उठवली तर इथं येऊन झोपला. हे सोनू, सोनू उठ ना बाबा, किती वाजले? सकाळचे सात वाजले ना. हं उठ उठ, मोबाईल आहे आज, ते बैल वगैरे धुवून आणा ना, भाऊसोबत जा ना.
का म्हटली मम्मी, बैल धुवायचे आहेत का? कुठून, तड्यावरून?
हो हो तळ्यावर जा, बैल धुवून आणा, दोघे भाऊ जा. आजची मोबाईल आहे ना, मस्त धुवून आणा बैल. हं मग बैल धुवून आणला की खांदा वगैरे शेकावं लागते ना बैलांचे, माहीत आहे ना? मागच्या वर्षी सांगितली होती ना मी, हं का विसरला?
नाही नाही मम्मी, माहीत आहे मला, माहीत आहे.
सांग बरं मग, माहीत आहे तर? हं? कशासाठी खांदा शेकतात तर बैलांचे, आणि कशाने शेकतात सांग बरं.
हळद आणि तूप आणि पळसाच्या पानाने ते तिथं खात्याच्या खांद्यावर लावतात बैलांच्या, हो की नाही मम्मी?
हो हो बरोबर आहे, आठवणीत आहे ना तुझ्या तर लक्षात आहे.
हो ना मम्मी, हे पण लक्षात आहे की ते बैल वर्षभर राब राब राबतात आणि अजून बैलांच्या खांद्यावर वर्षभर जुगाडी असते, तर बैलांचा थकवा दूर करण्यासाठी म्हणून खांदा शेकल्या जाते, बरोबर ना मम्मी?
हो हो बरोबर म्हटलं.
आई मी बैल धुवायसाठी चाललो.
चहा पिला का?
हो पेलो ना चहा.
हो जा जा, घेऊन जा मग बैल धुवायसाठी.
ए भाऊ थांब ना, मी पण येतो ना.
अरे तू तुझा चहा वगैरे पिऊन व्हायचाच आहे ना.
मग आल्यावर पेन चहा मी.
<laughs> आई याची तब्येत वगैरे बरी आहे ना? हं? चहा नंतर पिऊन म्हणते हा.
नाही नाही सोनू, चहा आहे गंजामध्ये, पिऊन टाक आधी, ब्रश कर पटकन आणि चहा पिऊन टाक मग जा.
मग भाऊ थांबणार नाही, चालला जाईल, मला माहीत आहे.
नाही जात ना, थांबते.
नाही नाही आई, मी जातो बैल धरून.
बघ ना मम्मी, भाऊ जातो म्हणते, थांबत नाही म्हणते.
अरे विशाल कशाला चिडवते त्याला सोनूला? हं थांब ना थोडा वेळ.
मम्मी, मयूरच्या आणि चिकूचा फोन आला होता, बैल नाही आणत का म्हणून धुवायसाठी. तर मी म्हटलं आणतो म्हटलं, तर ते वाट पाहतील ना.
अरे तर त्यांना फोन करून सांग थांब म्हणा दहा मिनिट. आणि हे बघा हं, जास्त आतमध्ये पाण्यामध्ये घुसू नका बैल धुवायसाठी, काठावरती धुवाल बैल. आणि त्या मोठ्या तळ्यामध्ये नाही जायच्या, लहान तळ्यामध्येच धुवून आणा बैल.
हो ना आई, नाही जात, मोठ्या तळ्याकडे नाही जात.
जा जा सोनू, पटकन ब्रश कर आणि चहा पिऊन घे.
हो, भाऊला थांब म्हण, नाही तर जाईल भाऊ.
नाही जात ना, मी म्हटली ना थांब म्हणून, नाही जात. विशाल फोन करून घे ना मयूरला. हं, थांब म्हणा पंधरा मिनिट.
हं, ठीक आहे आई.
नमस्कार मंडळींनो, तर आज आहे मोहबैल. मोहबैलच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता कोणी कोणी म्हणतात की आज आहे, कोणी म्हणतात उद्या आहे, आता माहीत नाही बाबा तुमच्या भागामध्ये आज आहे की उद्या आहे. सांगा मग हं, की आजची मोहबैल केले की उद्याची करणार आहात. तर मोहबैलच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि उमाताई राऊत यांनी विचारलं होतं की तुम्ही गौर भरलं ते कशाबद्दल आहे, तर उमाताई मंगळवारची हरितालिका आहे, कोणत्या कोणत्या भागामध्ये तिला काजळ तीज पण म्हणतात, तर त्यासाठी आम्ही गौर भरलेली आहे. चला बाबा, खूप कामं आहेत आता. सा फरची वगैरे पुसपास करते, मागे सेनाचा सारवायचा आहे, सारवते. आजची मोबाईल आहे तर बैलांचा सण आहे, तर आज बैलांसाठी काहीतरी थोडा गोडधोड बनवा लागेल. खूप कामं आहेत बापा.
अरे शांता, शांता.
हे तर ना बाहेरूनच ओरडतात शांता शांता म्हणून.
वा अरे वा शांता, हा इथंच उभी आहे आणि आई सुद्धा नाही म्हणत.
अहो मी म्हणते बाहेरूनच कशाला ओरडता शांता शांता म्हणून हं?
आता आई म्हटली असती तर मी इकडे कशाला आलो असतो.
बरं बापा, कशासाठी आवाज मारत होते सांगा.
मी म्हटलं बैल धुवून आणतो, मी बैल धुवायला जातो.
अहो कशाला जाता बैल धुवायला तुम्ही, नका जाऊ.
बापा बापा, नका जाऊ म्हणजे विसरली का का हं? मला वाटते रात्री तुझी झोप बरोबर झाली नाही.
अहो मी काही विसरली नाही, माझी झोप बरोबर झालेली आहे.
मग विसरली नाही तू तर मग मला बैल धुवायला कशासाठी जाता म्हणून राहिली ना? मोबाईल आहे आज तर बैल धुवून आणावं लागतात नाही तर का? हं, आजच्या आणि उद्याच्या बैलांचा दिवस आहे.
हो हो माहीत आहे मला आजचा आणि उद्याचा बैलांचा दिवस आहे म्हणून.
मग माहीत आहे ना, मग काहून म्हटले की कशाला जाता बैल धुवायला म्हणून?
अहो सोनू आणि विशाल बैल धुवायला जातो म्हणून राहिले, तर तुम्ही कशाला चालले?
मला वाटलं नाही जात असतील बापा, सोनू तर झोपलाच दिसला. हं, मी म्हणलं विशाल जाते का नाही यावर्षी, म्हणून म्हणलं आता मीच नेऊन घेतो.
नाही नाही जाऊन राहिले, आता जाऊ द्या, तुम्ही दुसरा काम करा. ते पडसाचे पानं आणले का? हं, खांदा शेकायचे आहेत ना मग बैलांचे.
नाही नाही, आणून घेतो मी.
हो आणून घ्या ना, हे मुलंही तोपर्यंत आणून टाकतात बैल धुवून. बैल धुवून आणलं की मग खांदे शेकून टाकाल बैलांचे.
बरं झालं सांगायला आलो होतो तुला, नाही तर आता तिकडे तिकडे बैल धुवून धुवायला नेणार होतो मी.
चांगल्यानं शेका ना खांदे.
चांगल्यानं नाही तर कसं शेकत आहोत?
तसं नाही, चांगला जास्त जास्त लावा म्हटले खांद्यावरती. वर्षभर खांद्यावरती जुवाडी राहते तर चांगल्याने शेका. हां चांगला तूप हळद लावा मस्त. विशाल तू पण खांदे शेकशील.
हो हो आई, शेकतो ना.
टीका गिका लावा बैलांना, पाया वगैरे पडा.